साक्षीचा गृहप्रवेश खूप छान होणार आहे. खूप छान अशी मस्त फुलांनी सजावट केलेली आहे देवघरापर्यंत. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सौरभचा रात्रीचा लग्न सोहळा खूप छान झाला. या आधीचे व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितलेच असेल. आता साक्षीचा गृहप्रवेश आज होणार आहे सासरी. तर ही सर्व काही फुलांची सजावट केलेली होती आधीच, खूप छान मस्त दिसतंय ना. लग्नाचे सर्वच व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप आवडले. यापुढे अजून पण बरेच कार्यक्रम आहेत तर तेही मी तुम्हाला दाखवेल. इथून तिथून छान अशी ही मस्त फुलांनी सजावट केलेली होती, बलून लावलेले होते. चला आता वरती जाऊन पण दाखवते. पायऱ्यांवरती पण छान छान मस्त डिझाईन काढलेली आहे. नवीन वैवाहिक जोडप्याचं स्वागत करण्यासाठी सगळी ही तयारी मस्त झालेली होती. रात्रीचे 2:30 वाजले, आम्ही आलोय आता घरी. साक्षीचा गृहप्रवेश खूप छान होणार आहे. खूप छान अशी मस्त फुलांनी सजावट केलेली आहे देवघरापर्यंत आणि बलून पण लावले. चला मस्त असणार आहे व्हिडिओ, नक्की बघा. गृहप्रवेश पूजाचा तुम्हाला मी दाखवला नाही, पण साक्षीचा नक्की बघा. साक्षी सौरभचा आता आहे ना गृहप्रवेश होणार आहे, तर त्यांच्यावरून भाकरीचा तुकडा पाणी उतरवून टाकलं आणि दोन्ही साईडला आहे ना मस्त हे पाऊस लावले. फुलांचा वर्षाव करत त्यांचं दोघांचं आता स्वागत करणार. तर हा सर्व काही कार्यक्रम खूप छान झाला.
तुपाचं आळ दुधा तुपाचं आळ, साखरीना झालं काळ, साखरीना झालं काळ. आम्ही लेक मागू आलो, आम्ही लेक मागू आलो, आमच्या बापाजीच्या बळ, आमच्या बापाजीच्या बळ. दुधा तुपाचं आळ, दुधा तुपाचं आळ, साखरीना झालं काळ, साखरीना झालं काळ. आम्ही लेक मागू आलो, आम्ही लेक मागू आलो, आमच्या बापाजीच्या बळ, आमच्या बापाजीच्या बळ. तू म्हण, माझी बहीण लेक मागती, म्हण हिला हिला.
माझी बहीण लेक मागती.
तू म्हण, होईल पहिली बेटी घालील वैसाच्या वटी.
होईल पहिली बेटी,
सांग त्याला.
होईल पहिली बेटी घालील वंशांच्या
वटी.
वटी.
आता मस्त मस्त उखाणा घ्या मग दोघांनी पण छान. पहिले वहिनी घेतील, घ्या चला.
आणि मग
छान मस्त उखाणा. नाही ना, उखाणा इथूनच घ्यायचा मग एंट्री.
नाव घेतलं का मग मध्ये घेऊन.
घ्या चला. उबाळ्यांच्या घरी येण्याची लागली होती चाहूल, सौरभ रावांचं नाव घेते, नव्या घरी पाऊल टाकून.
घरातली लक्ष्मी येण्याआधी इथे एक माप भरून ठेवावं लागतं तांदळाने किंवा गव्हाने, म्हणजे तिच्या पायाने ते लोटल्यानंतर आपल्या घरामध्ये भरभराटी येते. आणि तिचं हळदी कुंकू लावून औक्षण पण केलं, प्रियंकाने स्वागत केलं. तर हे सर्व काही छान विधिपूर्वकच झालं. घरातली सून घरची लक्ष्मीच असते. आल्या आल्या सौरभने साक्षीने देवघरातील देवांची पूजा केली, दर्शन घेतलं आणि त्यांना ओवाळलं. त्यानंतर आता पुढचे सर्व काही गेम होतील, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. या ठिकाणी ना सर्व काही भांडे ठेवलेले.
पटकन सौरभ
शांततेत संसार करणार आहे तो. थोडं थोडं कळत का?
बापरे, हे गोळा करायचं.
हाताळायला. आमच्या वेळेस काहीच काम नव्हतं, काहीच नव्हतं.
ए सागर भाऊ, भांडे लातळले तू पण.
नाही लातळले. पाहू बरं, आपण उद्या करून पाहू परत.
हा, उद्या म्हणजे अर्चनाला लाव भांडे उचलायला परत.
राहुल, एक्सपिरियन्स म्हणजे ट्रेनिंग घेऊन ठेवतो आताच.
आणि लगेच असं नाही.
लाव ड्रीम इलेव्हन पण जिंकल.
सागर भाऊ यांचं बी व्हायला नाही वाटत.
2 पॉईंट
तिकडच्या बाजूला होती.
2 पॉईंट.
आता काय?
हा.
तुम्ही त्या बाजूला ठेवले कस ठेवले ते?
आजी.
करा ना थोडं.
फुले मग आता फक्त हळूहळू हळूहळू पाहिजे.
आजी अंपायर.
फास्ट टाकले.
रेसली रे.
साक्षी नेसायचे राहते.
वाट पटापटा.
बराबर 2-2 ची बराबर.
500 रुपये लागले बघ का इकडं.
ड्रीम इलेव्हनला.
हा. वाचव 500 लागले.
ए तू लाव.
आता पाय मावशी कशी शाळा करेल पाय मा पावशे 500 बुडा आले.
हळूहळू हळूहळू
अंपायर म्हणते आडू.
ए आरुष, मी इथं कशाला बसले, उठा.
साक्षी चिटिंग करते बरं का. साक्षी, साक्षी मध्येच हात घातली ती साक्षी.
एवढ्या एवढं
निसायचे, फक्त निसायचे.
हो, द्या.
मावशीने चिटिंग केली आता मावशीने.
बरोबर गेम केला आधी.
झालं का नाही
स्पीड आहे.
झालं झालं, हे पाचवच आहे.
सौरभ, आवरा पटकन.
जिंकल्या वहिनी.
जिंकलं नाही, मगाच प्रवास आहे.
अरे अरे.
जिंकल्या.
इक्वल झाले का? इक्वल झाले एकदा होता ना. इक्वल झाली.
अरे 4 वाजता असं करीत बसलो होतो.
इक्वल झाली.
अरे झोपायचं नाही का? डोळे तुझे खूप बारीक झाले भाऊ.
जाऊ दे. मी 12 उठणार डायरेक्ट.
ये घ्या ना.
सकाळी नवरी नवर त्याला आंघोळ कोण घाली?
11 वाजता घालू ना आपण.
सौरभ जिंकला, सौरभ.
500ला 1000 भेटले.
ते पाणी
मला भेटले 500ला 1000.
तांदळामध्ये सोन्याची वस्तू लपवतात आणि दोघांना पण ती शोधायला सांगतात. तो एक गेम होतो. त्यानंतर मग नवरी नवरदेव दोघांच्या पण मंडावळ्या त्यांच्या हाताने सोडतात. सौरभची साक्षीने सोडली आणि आता सौरभने साक्षीची सोडली. लग्नानंतरचे हे सर्व काही खेळ बघायला आहे ना खूप मज्जा येते, खूप हसायला येतं आणि आनंद पण वाटतो हे सर्व काही करताना. आता सौरभने पण साक्षीची मंडावळी सोडली. यानंतर आता ताटामध्ये ना कुंकवाचं पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये सुनाचा आणि मुलाचा चेहरा बघायचा असतो सासूने. अरुणाका बसलेली आहे आणि सौरभ साक्षीचा चेहरा तिने बघायचा. तर अशा प्रकारे ना आमच्याकडे पूर्वीपासून सुनमुख बघतात, आता आरसा घेऊन बघतात. बऱ्याच पद्धती वेगवेगळ्या बघायला मिळतात आपल्याला व्हिडिओमध्ये. तर असं कुंकवाचं पाणी आहे ना त्यामध्ये चेहरा व्यवस्थित दिसत नाही, पण तुम्हाला दाखवते मी थोडंफार जवळून. तर अशा प्रकारे हे सुनमुख पाहिलं गेलं अरुणाक्काने.
चला सर्वांना बाय बाय.
बाय
तेजू, सकाळी उठायचंय लवकर, झोपून घे.
10 वाजता उठायचे आधी 11ला आंघोळ करायचंय.
नाही बाई, सकाळी उठायचं नाही, 10 वाजूस.
आम्ही माझ्या पाहिला येणार आहे.
सकाळी 10 वाजता उठायचं सगळ्यांनी.
सकाळी खोबरं चांगलं चाव.
राहुल चाल.
हा, थोडं प्रॅक्टिस.
ते उठेल का तोपर्यंत?
साक्षीचा गृहप्रवेश झाला, त्यानंतर सर्व काही कार्यक्रम झाले विधीपूर्वक आणि आम्ही आता आमच्या घरी आलो आहे. 3:30 वाजले झोपायला रात्री. त्यानंतर सकाळी सकाळी पुन्हा बहिणीकडे आली मी आणि सर्व काही ही स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मसाले भात बनवायचा होता, आंघोळ केली, घरातली साफसफाई आवरली आणि लगेच मी इकडे आली. करा.
काही कांदा अजून लागल.
बस झाला. बटाटे कापते का? देऊ का बटाटे?
लसूण थोडा पुसून ठेसा बरं का ग.
धुवून घेते ना लसूण. उसळ घालायची ना ही.
भात अंदाज एवढा पातेल्यात अंदाज घे हं.
तीनचा करू का?
ते पाचचा आहे बरं का.
हा 5 आणले मी.
ठीक आहे, थोडा वेळ
हा थोडा म्हणजे पातेलं भरून राहू देस काय.
डोळे पाहू, रडू नको,
रडत नाही आहो, ते बारीक झाले, झोप नाही झाली म्हणून.
झोप नाही झाली. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत.
त्यातून गरम पाणी
आमची ना झोपच झाली नाही, आता मसाले भाताची तयारी चालू आहे. सर्वजण लेटच उठले, उशिरा 11 वाजत आले का ग?
10ला उठलोय, 11 वाजले
<laughs> मस्त मसाले भात करते आता. आणि आपली नवीन नवरी करवल्या कुठे गेल्या?
आहे ना.
रूममध्ये का? बरं बरं, त्यांना आराम करू द्या. चला आजचा व्हिडिओ
शिवचे बाप्पा चहा प्यायला आले मला इकडं.
कुठं आले? इकडं चहा प्यायला आले.
अहो मी पण नव्हता प्यायला, त्यांनी पण नाही, खाली आवाज आलाय त्यांचा.
थोड्या वेळाने हळद उतरवण्याचा कार्यक्रम पण होईल. सर्व काही व्हिडिओ मस्त बघा.
ते का खास त्यासाठीच आले, त्यांना ते बघायचं.
हा सागर भाऊला ना, त्याला तर लय होती.
हा.
रात्री म्हणत होता माझं परत करा कार्यक्रम <laughs> भांडे लाताडायला. सकाळी सकाळी थर्मसमध्ये मस्त चहा भरून ठेवलेला आहे. हे थर्मस दाजी ना सौदीवरूनच घेऊन आले येताना, खूप मोठं आहे. आणि लग्नामध्ये ना एकदा जर सकाळी चहा बनवला ना तर तो रात्री 10-11 पर्यंत ना असा कडक कडक राहायचा, त्यामुळे पुन्हा पुन्हा चहा बनवायची गरजच पडत नव्हती. आंघोळ केली का?
आले का निवांत आराम केला.
नाही? आई ग बाई, एका पोरीने आंघोळही केली नाही.
8 वाजता आम्हाला
कसं आहे ग चहा बिस्किट? अय पोरी, नुसती लाजती ही पोर है ना, बोलत नाही येडी.
रोहिणी ताईंचं कालचं डोकं पाहा ना. माझं तिथंच निघालं होतं असं वर.
आता अर्ध राहते असं भूतावानी झालं होतं झोपात.
माझं किती भूतासारखं झालं होतं. चला, कांदा, जिरं, मोहरी तेलामध्ये परतत टाकलंय. मोठंच पातेलं घेतलेलं आहे. 3 किलोचा मसाले भात बनवायचा होता. 1008 या जातीचाच तांदूळ घेतला आणि ही सर्व काही मसाले भाताची तयारी. खूप साऱ्या ताई मला म्हणत असतात की ताई मसाले भाताची रेसिपी पण शेअर करा. तर तेलामध्ये मी आधी जिरं, मोहरी, हिंग टाकला. त्यानंतर कांदा आणि थोडासा अख्खा लसूण टाकला. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून घेतल्यानंतर यामध्ये आपला घरगुती काळा मसाला आणि हळद पावडर टाकली. मसाले तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर आता मोड आलेली मटकी म्हणजे उसळ टाकायची. आमच्याकडे उसळ टाकून मसाले भात सर्वांनाच आवडतो. त्यानंतर खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि आलं याची पण पेस्ट म्हणजे वाटण टाकलं आहे. त्यानंतर हे सर्व काही चांगलं परतवून घेतलं. बटाटे, सोयाबीन, टोमॅटो पण स्वच्छ धुवून घेतलं, ते पण टाकलं. सर्व काही एकत्र असं मस्त परतवून घेतल्यानंतर यामध्ये मग पाणी टाकायचं. पाणी ना गरम करून घेतलेलं होतं आधीच. अख्खे शेंगदाणे पण टाकले मी यामध्ये. आणि पाणी टाकताना तुम्हाला जर अंदाज आला नाही तर तांदळाच्या 3 पट किंवा 2.5 पट पाणी टाकायचं. त्यानंतर सर्वात शेवटी आता इथे मी चवीनुसार मीठ टाकलं. खडे मिठाचाच वापर जास्त करतो आम्ही भाज्यांमध्ये, कारण जास्त भाज्या असतात ना, त्यामुळे मग खडे मीठ टाकलेलं चांगलं असतं, भाजीला टेस्ट पण चांगली येते. मसाले भातासोबत आहे ना कोबीची भाजी पण बनवायची. तर या ठिकाणी कोबीचे मोठे मोठे गड्डे आणलेले होते, ते ना ग्लासनेच असे कापताय. ग्लासने पण कोबी छान मस्त बारीक करता येतो, प्रियंकाच्या सासूबाईच करताय. मसाले भातामध्ये आता हिरवीगार कोथिंबीर कापून टाकली. त्यानंतर यामध्ये ना एक अख्खं लिंबू पिळलं मी, कारण तांदूळ आहे ना थोडासा नवीन होता, तर नवीन तांदळाचा भात आहे ना थोडाफार चिकट होतो. भात मोकळा फडफडीत होण्यासाठी ना त्यामध्ये एखादं लिंबू पिळावं, म्हणजे भात आहे ना छान मस्त मोकळा होतो. आणि तांदूळ पण मी 1-2 पाण्यानेच धुतले, खूप जास्त तांदूळ धुवायचे नाही, नाहीतर मग तांदळाची चव पण कमी होते. आता ह्या मसाले भाताला ना मस्त शिजू द्यायचं. थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. छान असा मस्त मसाले भात झालेला होता. त्यानंतर आता दुसऱ्या शेगडीवरती इथे तवा ठेवलेला आहे चपात्या बनवायला. अर्चना लाटून देत होते आणि मी भाजून घेत होते. आमचा सर्व काही स्वयंपाक झालेला होता. मी खाली आली सर्वांना बोलवायला जेवायला. आता सुरुवातीला सर्व माणसांना मुलांना जेवायला वाढून देऊ. टेरेसवरती स्वयंपाक बनवल्यामुळे ना घरामध्ये घर काही जास्त खराब होत नव्हतं. वरती सर्व काही सोय होती, भांडे घासायला, सर्वांना जेवायला बसवायला.
आणि नंतर मग सौरभला पण.
झाली का कलवऱ्यांची झोप? नवरीची झोप झाली का? हां, जेवली का?
जेव आता.
<laughs> नाही ग. कधी आली ग तू? आत्ता आली. बसते बसते. स्वयंपाक झालाय, सर्वजण जेवताय. आमची नवी नवरी.
थोड्या वेळाने आता आम्ही पण जेवण करू, मग हळद उतरवण्याचा कार्यक्रम होईल. खूप छान असणार आहे आजचा व्हिडिओ, नक्की बघा. कोण जिंकतं, साक्षी का सौरभ? <laughs> संध्या पण आलेली होती, ती ना बाजरीच्या भाकरी बनवते. आमचं सर्वांचं जेवण झालं, त्यानंतर मग हळद उतरवण्याचा कार्यक्रम सुरू होईल. पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल ना, त्यामुळे तुम्हाला सर्व काही पार्ट 2मध्ये बघायला मिळेल. खूप धम्माल केली आम्ही, खूप मस्ती मज्जा आली. मामा खूप थकलाय,
खूपच थकलोय.
झोप झोप. नवरदेव पण खूप थकले. झोप नाही झाली ना? आंघोळ कधी करायची? हा. <laughs> चला, आमचं सर्वांचं जेवण झालंय, आता बाकीचे जेवण करताय साक्षी. आणि आता थोड्या वेळात आपला हळद उतरवण्याचा कार्यक्रम पण होईल. माझा अवतार खूप बेकार आहे, लक्ष देऊ नका, कारण मेकअप वगैरे काहीच केलेला नाही आहे. आणि झोपाने झालेल्या मॉलचं तुमचं खूप जवळ आहे हे मॉल, इथूनच मस्त तुम्हाला सर्व काही दिसेल ग <laughs> घराच्या जवळ आहे ना.
झोपायचं आता. तिथूनच कोणतं दुकान काय आहे, कोणत्या दुकानात काय आहे.
खूप मोठं मॉलचं काम चालू आहे ना, सारखा आवाज राहतो, पण आज आवाज नाही एवढा. डोळे खूप बारीक झाले माझे, 3-4 दिवसापासून झोप नाही आणि डोळे आग मारताय, दुखताय. जायचंय हॉस्पिटलमध्ये डोळे चेक करायला, कारण सारखं मोबाईलवरती काम करून करून पण होत असेल त्रास. आणि रात्रीची झोप पण नाही, पूजाचं लग्न झाल्यापासून सारखं मोबाईलवरचं काम पण खूप वाढलंय माझं, त्यामुळे असं वाटतंय डोकं तर दुखत नाही पण डोळ्यांना आहे ना असा ताण पडला आहे, शांतता नाही आहे.